नमस्कार, Rupali Craft या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत कुंदन आणि लेस वापरून केलेली पान सुपारी आणि औक्षणाची सुपारी. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Craft या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्यास लागणार आहे हा पुठ्ठा आपण पानाच्या आकाराचा करून घेतलेला आहे. ब्रश लागणार आहे आपल्याला, सुपारी एक लागणार आहे, फेविबॉन्ड लागणार आहे चिटकवण्यासाठी. ही मेटलची लेस आहे हिरव्या रंगाची, ही गोल्डन रंगाची आहे. हिरवा कलर लागणार आहे आपल्याला. हे आपल्याला सिल्वर रंगाचे टिकल्या घ्यायचे आहेत आपण, हे मार्केटमध्ये मिळतात. आणि हे फ्लॅट मोती आहेत, हे 1 2 3 लागणार आहेत आपल्याला. कात्री लागणार आहे आणि ही एक प्रकारची कात्री लागणार. चला तर आपण बनवूया. सुरुवातीला आपण पुठ्ठ्याला हिरवा रंग देऊन घेऊया, म्हणजे आपण जेव्हा वर्क करू लेसनी तो खालचा पुठ्ठ्याचा कलर दिसणार नाही, दिसला तरी हिरवाच कलर दिसेल. त्यासाठी आपण हिरवा कलर लावून घेणार आहोत. असं पूर्ण कलर लावून घेतलेला आहे. एक 10 मिनिट वाळवू द्यायचं आहे ह्याला. चांगलं आता वाळलेलं आहे, आपण वर्क करायला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पूर्ण बॉर्डर गोल्डन रंगाने करून घेणार आहोत. त्यासाठी कडेनी फेविबॉन्ड लावायचं आहे, अगदी कडेनी लावायचं. त्याच्यावर ही गोल्डन कलरची लेस जी आहे ती पूर्ण अगदी कडेनी व्यवस्थित लावून घ्यायची आहे, पूर्ण कडेपर्यंत. एक पार्ट लावून घेतला आपण. आकार व्यवस्थित द्यायचा आहे. जी लेस पुढे आलेली असती त्याला व्यवस्थित, जोपर्यंत वाळत नाही कलर तोपर्यंतच हे व्यवस्थित कलर द्या. एकदा जर वाळल्यावर मग ते नाही होत, जसा आकार आला तसाच राहतो. त्यामुळे आताच त्याला आकार व्यवस्थित द्यायचा आहे अशा प्रकारे पूर्ण. आणि ह्या बाजूला पण तसंच करून घेऊया. फेविबॉन्ड लावून घेऊया आपण. ही सुपारी आपण रुखवतामध्ये ठेवू शकतो, पान सुपारी गणपती समोर.
अशी व्यवस्थित जोडून घ्यायचे दोन्ही बाजू, कट करून घेऊया. आता आपल्याला मध्ये मध्ये एक जोडायची, लेस लावून घ्यायची. मध्ये गोंद लावलेला आहे अगोदर आपण. लेस पण अगदी व्यवस्थित कट करायची आहे, जास्त कमी होऊ द्यायचं नाही आहे अंदाजाने. अशा प्रकारे आता दोन्ही बाजूला अशी रेषा आपण जोडून घेऊयात. इकडे दोन आणि इकडे दोन अशी चार रेषा जोडून घ्यायची. अशी इकडे दोन जोडून घेतले, इकडे पण जोडून घेऊया आपण. आता हे जे मधले भाग आहेत ते पूर्ण आपण हिरव्या रंगाच्या लेसनी पूर्ण भरून घेणार आहोत. गोंद लावून घ्यायचं आहे सगळीकडे. एक एक लाईन करत आपण ते पूर्ण फिल करून टाकणार आहोत. सावकाश करायचं आहे, वेळ लागतो ह्याला, नाजूक काम आहे एकदम. आता परत दुसरी लाईन त्यालाच अगदी चिटकून लावायची अगोदरच्या लाईनला. आता परत तिसरी लाईन लावून असं पूर्ण भरून घ्यायचं आहे तो भाग.
आपण खाली हिरवा रंग दिल्यामुळे खालचे जो पुठ्ठ्याचा कलर आहे तो दिसणार नाही आहे, फिनिशिंग चांगलं दिसेल ते हिरव्या कलरमुळे. असं पूर्ण लावून घेऊया आपण. हा भाग पूर्ण झालेला आहे लावून. असे आपण बाकीचे सगळीकडे हिरव्या रंगाची लेसनी पूर्ण भरून घेऊया. अशा प्रकारे आपण पूर्ण हिरव्या रंगाची लेसनी पूर्ण पान भरून घेतलेलं आहे. आता आपण सुपारी करूया. सुपारीसाठी आपल्याला फेविबॉन्ड घ्यायचं आहे आणि सुपारीच्या वरच्या टोकाला मोठी घ्यायची सुपारी, थोडी फेविबॉन्ड लावून तिथे आपण जी मोती घेतला होता, चपटा मोती होता, तो घालायचा, असं ठेवायचा इथे. तर त्याच्या बाजूने आपल्याला गोल्डन लेस लावायची. त्या मोतीबरोबर बसेल एवढ्या आकाराचं अंदाजा घेऊन कट करून घ्यायची मोती. लेस कट करून घेतली, परत फेविबॉन्ड लावलेला आहे. अगदी व्यवस्थित नाजूक हाताने अगदी लावायचं आहे. सावकाश जोडून घेऊन व्यवस्थित जवळजवळ आणून ॲडजस्ट करून लावायचं आहे पूर्ण लेस. अशी आपली लेस लावून झालेली आहे. आता परत त्याच्या बाजूने फेविबॉन्ड लावायचा. आता जे आपण सिल्वर रंगाची टिकल्या आणल्या होत्या त्या लावायच्या कडेने. पूर्ण गोल लावून घेऊया आपण टिकल्या, एकसारखे व्यवस्थित ॲडजस्ट करून काय लावून घेतलेले. आता परत पूर्ण अर्ध्या भागामध्ये आपण गोंद लावून घेणार आहोत.
आणि इथे आपण हिरवी लेस लावायची. आता ही पानावर आपण सुपारी ठेवणार आहेत म्हणून हिरवी लेस लावली आहे. हे जर आपण औक्षणासाठी सुपारी करणार असेल तर आपण वेगवेगळ्या कलरमध्ये लावू शकतो, लाल, गुलाबी. असं व्यवस्थित नाजूक हाताने जोडून घ्यायचं आहे ते. आपण भोवऱ्याला कसं दोरी गुंडाळतो त्याप्रमाणे दोरी गुंडाळून घ्यायची. अशी 4 लाईन करून घेतल्या. आता आपण खालच्या बाजूला एक गोल्डनचं एक लाईन करूया. जिथून आपण हिरवी सोडली होती तिथे गोल्डन चिटकवायचं आणि परत एकच राऊंड करून घ्यायचा आहे गोल्डनचा, कारण आपण पानामध्ये पण गोल्डन कलर वापरल्यामुळे त्या सुपारीमध्ये वापरतोय. एकच लाईन घेतली, व्यवस्थित ॲडजस्ट करून एक 5-10 मिनिट वाळू द्यायचं आहे ह्याला, कारण खालच्या बाजूला धरायला व्यवस्थित. तर खालच्या बाजूला लावायचं, एक 5 मिनिट वाळवू द्या आणि करूयात आपण. इथं वाळलेली आहे सुपारी. आता परत खालच्या बाजूला फेविबॉन्ड लावलेलं, परत आता हिरवी लेस लावायची इथे पण. सावकाश हाताने गुंडाळून लेस प्रत्येक वेळेस थोडे ॲडजस्ट करत जायचे. लेसमध्ये सुपारी दिसता कामा नये. पूर्ण खालीपर्यंत आपण जोडून घेऊया हे. पूर्ण टोकापर्यंत खालच्या प्रत्येक वेळेस थोडं ॲडजस्ट करत जायचं. अशा प्रकारे आपली सुपारी तयार झालेली आहे. ही सुपारी आपण पानावर ठेवू शकतो. लग्नामध्ये रुखवतामध्ये ठेवण्यासाठी, गणपतीसमोर ठेवण्यासाठी ही पान सुपारी छान दिसते. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या कलरमध्ये सुपाऱ्या करून घेऊ शकतो. सप्तपदीसाठी पण ह्या सुपाऱ्या वापरतात. आजकाल नवीन फॅशन आली, सप्तपदीसाठी अशा सुपाऱ्या करतात आणि औक्षणासाठी पण ही सुपारी छान वाटते.
अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सुपाऱ्या आपण बनवू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मेसेज करा. ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा. धन्यवाद.